मी प्राजक्ता प्रवीण रुमडे, अभ्युदयनगरला राहते, 6 नंबर प्रभाग. मी भारतीय जनता पक्षाची माजी OBC महिला जिल्हाध्यक्ष होते. सलग 2 टर्म मी OBC महिला जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. त्याच्यानंतर आता माझ्याकडे बेटी बचाव बेटी पढाव ही संयोजिकेचं पद होतं भारतीय जनता पक्षाचं. पण आत्ता जी तुम्हाला माहीतच आहे त्याप्रमाणे जी युती झाली आहे त्याच्यामध्ये अतिशय अपमानास्पद अशी वागणूक BJPला मिळते असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे. फक्त केवळ 32पैकी केवळ 6 जागा BJPसाठी दिलेल्या आहेत आणि ते म्हणजे खरोखरच लाजीरवाणी युती झालेली आहे. त्यामुळे मी कुठचाही पक्ष न बदलता OBC ह्याच्यातून अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 7मधून.
गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करतोय. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष काम करतोय, सक्रियपणे काम करतोय. प्रभागामध्ये सगळ्या असलेल्या विकास कामं आणि प्रभागातील लोकांचे सगळे प्रश्न यांवरती मी जागरूकपणे काम करत होतो. परंतु मध्ये मात्र रत्नागिरीमध्ये युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला केवळ 6 सीट या ठिकाणी मिळालेलं चित्र आता जवळपास स्पष्ट होतं आहे. तर 6 सीट म्हणजे फार कमी सीट आहेत असं आम्हाला वाटतंय. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमीच कुठचीही तक्रार न करता युतीबरोबर राहणारा असा हा कार्यकर्ता आहे. पण माझा प्रभाग क्रमांक 7 आहे आणि प्रभाग क्रमांक 7मध्ये मी माझा प्रभाग अतिशय चांगला बांधलेला आहे. भारतीय जनता पार्टीसाठी अनुकूल असा हा प्रभाग मी तयार केला आहे. गेले 4-5 वर्ष त्या ठिकाणी मी काम करतो आहे. समोर पुरुष कॅन्डिडेट काम करणारा कोणीच नव्हता, अशावेळी नगरसेवकच आहे अशा पद्धतीने मी गेली अनेक वर्ष माझ्या प्रभागात काम करतो आहे. त्यामुळे कुठचंही शक्ती प्रदर्शन न करता मी साध्या पद्धतीने जरी फॉर्म भरला असला तरी माझं शक्ती प्रदर्शन हे मतदानाच्या मतपेटीतून होईल याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आणि प्रभाग क्रमांक 7मधील सर्व नागरिक हे निलेश आखाडे म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.